सर्व पोलीस ठाण्यात सध्या रेझिंग डे साजरा होत आहे. जनसामान्यांना पोलीस कामकाजाची माहिती व्हावी या उद्देशानं रेझिंग डेचं आयोजन करण्यात येतं. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त कार्यालयातर्फे जे मालमत्ता चोरी जाण्याच्या घटना घडल्या आहेत त्यातील मुद्देमाल पुन्हा फिर्यादींना मिळावा यासाठी पोलीस आयुक्त कार्यालयात एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, प्रशांत बच्छाव, विजयकुमार चव्हाण उपस्थित होते. याप्रसंगी तीन लाख सहासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल फिर्यादींकडे सोपविण्यात आला. प्रशांत बच्छाव यांनी याविषयी माहिती दिली आहे.
दोन जानेवारी ते आठ जानेवारी या दरम्यान रेझिंग डे साजरा केला जातो. त्या अनुषंगाने अ, गुन्ह्यातील फिर्यादींना त्यांचा गुन्ह्यात चोरी झालेला मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर यामध्ये गेल्या वर्षी दाखल असलेल्या गुन्ह्यांमधील जवळपास एकशे चार गुन्ह्यातील मुद्देमाल आज आपण अ, फिर्यादींना परत क- केलेला आहे. यामध्ये चौतीस गुन्ह्यातील सोनं, चौतीस गुन्ह्यातील मोटरसायकली, कार, मोबाईल आणि रोख रक्कम अशा वेगवेगळ्या प- प- प्रकारचा मुद्देमाल आज या ठिकाणी अ, फिर्यादींना परत करण्यात आला. त्याची एकूण रक्कम तीन कोटी सहासष्ट लाख रुपये इतकी आहे.
म्हणजे आपण म्हणतो की मग आम्हाला बरेच म्हणायचे, मिळेल तुझं सोनं, पण ते कसं थोडे थोडे तुकडं, एखादं म्हणजे चार तोळ्याची तर ती कमीत कमी दोन तो अं, दोनच तोळे मिळेल किंवा त्याच्यापेक्षाही कमी मिळेल, ते काही पूर्ण मिळणार नाही. किंवा काही असं पण म्हणायचे की बा अरे बरेच लोक आहे ना तिथल्या तिथं वाटून घेतात. पण असं न करता मला माझी ॲज it is जेव्हा वस्तू मिळाली त्यावेळीचा ते क्षण असा होता की कोणालाच काही बोलता येत नव्हतं. आणि त्यावेळेचं आमचं जे श घरातलं जो वातावरण होतं की शब्द नव्हते स- पोलिसांचे की काय आभार व्यक्त करायचं आणि काही नाही. की आपण म्हणतो की देव हा एक जगामध्ये, तर नाही, देव आहे, फक्त ते आपण जे कष्ट केलेले असतात ना ती वस्तू मिळते म्हणजे मिळते. ती बी पोली पोलिसांना दिली तक्रार तर ती ते देणारच आणि देणारच.
हो, तर तेव्हा जेव्हा पो- पो- फोन चोरीला गेला तेव्हा अनेकांनी मला सांगितलं की पोलीस कंप्लेंट करून काही उपयोग नाही आहे, कारण चोरीला गेलेला फोन काही मिळत नसतो. पण मला सांगायला आनंद होतो की अवघ्या सहा दिवसात त्यांनी माझा फोन परत मिळवून दिलाच, पण त्याच्यानंतर कोर्टामध्ये जे काही चारशे पाचशे रुपये लागले ते सोडून पोलिसांनी माझ्याकडून कोणताही एक्स्ट्राचा एक रुपयाही न घेता इतक्या कमी वेळात माझ्या माझा फोन परत मिळवून दिला.
या मुद्देमाल दागिने, दुचाक्या, मोबाईल, चारचाकी वाहनं आणि रोख रकमेचा समावेश होता. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.